शाळेमध्ये आम्हाला सवय असते की एक तास झाला की दुसरे शिक्षक आम्ही दुसऱ्या वर्गावर जातोय, तसंच आता वाटू लागलेलं आहे. जय बोलो चोवीस तीर्थंकर भगवान की जय, बोलो मूल नायक महावीर भगवान की जय, बोलो परमपूज्य प्रथमाचार्य शांतिसागरजी मुनी महाराज की. अमर रहे अमर रहे वीराचार्य अमर रहे. सन्माननीय धर्मप्रेमी बंधुवर, दशलक्षण महापर्व सुरू आहे, त्यामधील आजचा हा चौथा दिवस, उत्तम शौच धर्माचा दिवस. आत्ताच आपण ओघवत्या शैलीमध्ये पौर्णिमा दानोळे मॅडम, बिरनाळे मॅडम ज्यांना आम्ही म्हणतो, त्यांचं मनोगत आपण ऐकलं. फार सुंदर विश्लेषण मॅडमांनी आपल्यासमोर केलेलं आहे. आज भाद्रपद शुक्ल अष्टमी आहे आणि पौर्णिमा मॅडमांचं व्याख्यान ऐकल्यानंतर खरोखर पौर्णिमा झालेली आहे असं आपल्याला वाटलेलं आहे, म्हणजे निश्चितच प्रभावी झालेलं आहे. त्याच्या अगोदर स्वस्तीनं आपली एक सुंदर कविता सादर केली, वीरनं आपलं मनोगत व्यक्त केलं. त्याचबरोबर मंगलाचरण दीपालीताई असतील, भारतीताई असतील, पाठशाळा शिक्षिका असतील, आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित मंदिर कमिटीचे अध्यक्ष, सर्व सन्माननीय संचालक, वीर सेवादल, वीर महिला मंडळ, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे वाडकर सर आहेत, दरेकर सर आहेत, आवटी सर आहेत, पंडित मामा आहेत. दररोज नित्य नियमानं सकाळ संध्याकाळी आपलं पूजेचं काम आवरून संध्याकाळपर्यंत या ठिकाणी थांबतात. असं म्हटलं जातं की नमोकार जैसा मंत्र नाही, नमोकार जैसा मंत्र नाही, वीतरागी जैसा देव नाही, वीतरागी जैसा देव नाही, पर्युषण जैसा पर्व नाही, पर्युषण जैसा पर्व नाही, उत्तम शौच जैसा धर्म नाही. म्हणजे आजच्या उत्तम शौच धर्माचं महत्व काय आहे ते आपणाला या पंक्तीवरून लक्षात आलं असेल. जवळपास दोन हजार बारा पासून मी दुधगाव नगरीशी जोडलो गेलो आहे. वाडकर मळा आपण म्हणतो, पण महावीर नगर ही फार मोठी व्याप्ती आपल्याला या ठिकाणी मिळते. कारण खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर पंचवीसशे पन्नास वर्ष भगवान महावीरांच्या निर्वाणाला झाले आहेत आणि सगळ्यात मोठी ती कालगणना आहे इसवी सनाच्या पूर्वीपासून सुद्धा. आणि भगवान महावीरांचं तत्वज्ञान जे आहे ते संपूर्ण जगानं आत्मसात केलेलं आहे. म्हणजे इतकं सूक्ष्म तत्वज्ञान भगवान महावीरांनी आपणाला दिलेलं आहे. तर दशलक्षण महापर्वाची जेव्हा चर्चा सुरू होते तेव्हा ते आत्मिक पर्व आहेत. म्हणजे इतर पर्व अनेक प्रकारचे आहेत. जसं आपण म्हणतो की महिने अनेक आहेत, पण त्यामध्ये भाद्रपद महिन्याची गोष्ट थोडी वेगळी आहे.
जंगलामध्ये प्राणी अनेक आहेत पण सिंहाची गोष्ट थोडी वेगळी आहे. राजे अनेक आहेत पण त्या सगळ्या राजांच्या मध्ये चक्रवर्तीची गोष्ट काही वेगळी असते. तसं जैन धर्मामध्ये हा जो भाद्रपद महिन्यातील येणारा दशलक्षण महापर्व आहे याची गोष्ट थोडीशी वेगळी आहे. कारण इतर धर्मामध्ये आपण पाहतो किंवा इतर सणामध्ये आपण पाहतो की ते सण साजरे करत असताना आपण दिवाळीचीच कल्पना करा, आपण गोडधोड पदार्थ बनवतो, कपडे लत्ते आणतो किंवा घरामध्ये काही सुविधा सजावट करतो आणि हे सगळं करत करत आपण दिवाळीतले सगळे पदार्थ खातो आणि कुठे जातो साजने सर, कुठे जातो? दवाखान्यात जातो. का तर एवढं सगळं तेलकट खाल्लं की काय होणार आहे, तब्येत बिघडणार आहे. पण दशलक्षण महापर्व असा आहे की याला आपण अशी कुठली पार्श्वभूमी घेतो का, काय तळायचं आहे किंवा इतर काही बनवायचं आहे असं काही होतं का? नाही होत. म्हणजे निश्चितच हे दशलक्षण महापर्व आत्मकल्याणासाठी सांगण्यात आले आहेत. तर जेव्हा दशलक्षणची चर्चा सुरू होते तर उत्तम शौच धर्म आजचा आहे. आता सुरुवात होत असते ती खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर जीवाच्या कल्याणासाठी हे दहा धर्म सांगितले आहेत, दश धर्म म्हणलेले आहेत. मग धर्म दहा आहेत का? धर्म तर एकच सांगितलेला आहे, पण हे दहा आत्मिक गुण आहेत, आत्म्याचे शुद्धतेचे लक्षण आहेत, त्याचे हे दहा लक्षण सांगितले. आता पहिल्यांदा आपण याची कल्पना करूयात की हे विश्व काय आहे. मगाशी विषय आला होता की गोल आहे, गोल आहे तर या विश्वामध्ये काय काय आहेत, तर एकूण सहा द्रव्य आहेत. किती द्रव्य आहेत? सहा द्रव्य आहेत. जीव, पुद्गल, धर्म, अधर्म, आकाश आणि काल. हे सहा द्रव्य सोडलं तर या विश्वामध्ये काही नाही. आता मला सांगा, इथं आपण बसलोय, सहाच्या सहा द्रव्य इथं आहेत की नाही? आपण स्वतः कोण आहेत? जीवद्रव्य आहोत. जे जे डोळ्यांना दिसतं ते ते सगळं काय आहे? पुद्गल आहे, अजीव आहे. धर्मद्रव्य, आपण आता बसलोय, ऐकालोय, म्हणजे याच्यामध्ये निमित्त कोण आहे? धर्मद्रव्य. सभा संपली की आपण निघून जाणार, त्यामध्ये सुद्धा निमित्त अधर्मद्रव्य आहे. आपण बसलोय, अवगाण आपल्याला कोणी दिलं? आकाश द्रव्याने दिलं. आता नऊ वाजून पस्तीस मिनिट चाळीस मिनिट होत आहेत, तर एक काल परिणमन होत आहे, म्हणजे कालद्रव्य सुद्धा आहे. काल या ठिकाणी आता आपण ह्या ज्या क्रिया करालोय ह्या आपल्या आत्मकल्याणासाठीच्या क्रिया आहेत. म्हणजे या पर्वाचा उद्देश थोडासा वेगळा आहे. मी कोण याच्यापासून आपण धर्माची सुरुवात करतो. प्रसंग काय घडतो की शाळेमध्ये बाई शिकवत असतात, काय सांगतात, इंग्रजीचं आजकाल युग आहे, इंग्लिश मिडियमचं, मॅडम लिहून देतात की आय म्हणजे मी आणि वी म्हणजे आम्ही सगळे शिक्षक. बघा काय सांगतात. मग मुलगा ते लिहून घेतो आणि घरी जाऊन उद्या सर्वांनी पाठ करून यायचं म्हणतात. मुलगा पाठांतर करू लागतो, आय म्हणजे मॅडम आणि वी म्हणजे ऑल टीचर्स, सगळे शिक्षक.
आणि मुलगा ते पाठ करतो आणि स्वयंपाकघरात आई त्याची ती ऐकते. काय म्हणतोय हा? आय म्हणजे मॅडम म्हणतोय. अरे गाढवा, आय म्हणजे मॅडम नव्हे तर आय म्हणजे मी. मग आता आईचं नाही ऐकलं तर आपल्याला खाऊ कोण देणार, हा प्रश्न येतो. मग तो मुलगा तिथं लिहून घेतो की आय म्हणजे मॅडम नव्हे, आय म्हणजे आई. लिहून घेतलं त्यानं तसं. मग आता थोड्या वेळानंतर त्याचे वडील ऑफिसमधनं येतात आणि बघतात तर काय, हा काय म्हणतोय, आय म्हणजे आई म्हणतोय. अरे गाढवा, आय म्हणजे आई नव्हे तर आय म्हणजे मी. मग आता वडिलांचं नाही ऐकलं तर उद्या खाऊला पैसे कोण देणार? मग आता तो आय म्हणजे वडील असा उल्लेख त्यात करतो. अशी अवस्था जीवाची अनादी काळापासून झालेली आहे. काय समजत आलाय तो? मी म्हणजे शरीर आहे, हे घर कुटुंब सगळं माझं आहे, मी म्हणजे मनुष्य आहे, देव आहे, तिर्यंच आहे, नारकी आहे. गती किती हो? चार. मनुष्य गती, तिर्यंच गती, नरक गती आणि देवगती. आपण कुठल्या गतीत आहात सध्या? मनुष्य गतीमध्ये. मध्य लोकामध्ये मनुष्य गतीतील जीव आहेत, त्याचबरोबर तिर्यंच गतीतील जीव आहेत. आत्ताच मी वरती निरीक्षण केलं, त्या ठिकाणी एक चिमणी बसलेली आहे. ती चिमणी सुद्धा लक्षपूर्वक ऐकायला उशीर झालं, म्हणजे तिचे पण कुठेतरी भाग्य आहेत. लक्षात आलं का? खाली नरक भूमी आहे, नरक भूमीमध्ये नारकी जीव आहेत, त्याचबरोबर तिथं भवनवासी देव सुद्धा आहेत जे भांडणं लावण्यासाठी जातात. वरती ऊर्ध्व लोकामध्ये देवगती, देव आहेत. लक्षात आलं? तर हे चार गतींचं वर्णन आहे. मग जीवाला सुखी होण्यासाठी हे दस लक्षण महापर्व सांगितलेले आहेत. मग आता सुखी मला व्हायचं आहे, मी महाराजांच्या जवळ गेलो, त्यागींच्या जवळ गेलो आणि त्यांना विचारलं माझं स्वरूप काय आहे, सुखी होण्यासाठी मी काय केलं पाहिजे? मग तेव्हा आचार्य सांगतात समयसार परमागमाच्या अडतीसाव्या गाथेमध्ये, अहमेको खलु शुद्धो दंसन नानमयो सदा रुवी नवी अत्थि मज्ज किंचिवी अन्नम परमाणुमे तंपी. मला पण काही कळालं नाही. आचार्यांना सांगितलं थोडं विस्कटून सांगाय काय आहे नेमकं. मग आचार्य त्या ठिकाणी उदाहरण देतात की त्या ठिकाणी असं सांगितलं आहे की मी कोण आहे त्याचं लक्षण त्या ठिकाणी सांगितलं जातं. आजकाल शाळेमध्ये आपण पाहतो की पहिली ते आठवीपर्यंत कुणालाच नापास करायचं नाही, सगळी मुलं पास. मुलं शाळेकडे यायचं बंद झालेत साजने सर, मुलं येईना झालेत शाळेकडं राजांना. मग शिक्षकांना आता मुलांना बोलवायला जावं लागतंय. मग असाच एक विद्यार्थी असतो वर्गामध्ये, तो काही शाळेकडे येत नसतो. मग वर्ग शिक्षक म्हणतात चल त्याचं घर मला दाखव. तो निवांत एका झाडाखाली असं बसलेला असतो.
शाळेकडे येत नसतो, शाळा चुकवत असतो. मग आता शिक्षक त्याला म्हणतात, अरे शाळेत चल, आठवी पास होशील. मग विद्यार्थी म्हणतो, पुढं काय होईल? आठवी झाली की तू नववी दहावी पास होशील. मग विद्यार्थी म्हणतो, पुढं काय होईल? दहावी झालास की कॉलेजला जाणार की चांगल्या कॉलेजला जाशील. मग पुढं काय होईल म्हणतो. मग कॉलेज झालं की तुझी चांगली डिग्री पूर्ण होईल. मग पुढं काय होईल? मग शिक्षक म्हणतात, तुला चांगली नोकरी मिळेल. मग परत विद्यार्थी विचारतो, उद्धट असतो थोडा, मग पुढं काय होईल? अरे चांगली नोकरी मिळाली की तुला चांगला पगार मिळेल, तुझं लग्न होईल, तू सुखी होशील. मग हळूच तो विद्यार्थी उठतो आणि म्हणतो, मी आता कुठं दुखी आहे. म्हणजे संसारात दुःख आहे हे जीवानं आतापर्यंत मान्यच केलेलं नाही आहे. त्या प्राप्त परिस्थितीमध्ये तो तन्मय होऊन राहिलेला आहे. अनेक उदाहरणे शास्त्रामध्ये तसे आलेले आहेत. म्हणजेच हा जो भाद्रपद महिना आहे, हा जो दशलक्षण महापर्व आहे, हा आत्मकल्याणासाठी सांगितलेला आहे आणि मुनिधर्माच्या अपेक्षेने सांगितलेला आहे. पण श्रावकांनी सुद्धा तो समजून घ्यायचा आहे, आत्मसात करायचा आहे. मग ह्या ज्या दशलक्षण महापर्वाची चर्चा सुरू होते तर दशधर्म सुरुवातीला आपण उल्लेख केला होता. कशाय किती आहेत बरं? चार आहेत. कोणकोणते? आमचे पाठशाळेचे विद्यार्थी सांगू शकतात बघा. हा सांग बरं.
क्रोध, मान, माया, लोभ.
अगदी बरोबर, बसा खाली. क्रोध, मान, माया आणि लोभ हे चार कषाय आहेत. आणि पहिले जे चार धर्म आहेत हे चार कषायांच्या अभावाने प्रकट होणार आहेत. क्रोध कषायाच्या अभावाने उत्तम क्षमाधर्म, मान कषायाच्या अभावाने उत्तम मार्दव धर्म, माया कषायाच्या अभावाने उत्तम आर्जव धर्म, आणि आजचा धर्म म्हणजे लोभ कषायाच्या अभावाने उत्तम शौच धर्म. आता मला सांगा, आपण भारतात राहतो, अमेरिकेत असं आहे का बरं शिवी देणाऱ्याला एक लाख रुपये दिले जातात? पाकिस्तानमध्ये असं आहे का की एकमेकाला मारामारी केली की त्यांचं कौतुक होतं? नाही. क्रोध करणाऱ्याला तीन काळामध्ये वाईटच मानलं जाईल सर. मान करणाऱ्याला वाईटच मानलं जाईल, माया छलकपट करणाऱ्याला वाईटच मानलं जाणार आहे. म्हणजे हे पर्व अनादी काळापासून अनंत काळापर्यंत आहे तसेच आहे. भूतकाळात सुद्धा यांना वाईट मानलं जात होतं, वर्तमानात ही हे कशाय वाईटच आहेत आणि भविष्यात सुद्धा वाईटच असणार आहेत. मग आपलं आत्मस्वरूप आपण समजून घेऊन आपला आपलं आत्मकल्याण करायचं आहे. सार्वभौमिक पर्व आहे. सार्वकालिक, भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ तिन्ही काळामध्ये क्रोधादी कषाय हे वाईटच आहे. त्याचबरोबर सार्वजनिक असं आहे का बरं की जैन धर्मामध्येच क्रोध करू नका असं म्हणलेलं आहे? आपलं वारकरी संप्रदायांचे प्रवचन ऐका, क्रोध करू नका, लोभ करू नका, हे प्रत्येक चॅनलमध्ये तर असतंच ते, फक्त ते आपण समजून घेण्याची गोष्ट आहे. म्हणजे फक्त हा जैन धर्मियांचा सण नव्हे तर जन जनचा सण आहे, म्हणून याला दशलक्षण महापर्व असं म्हटलेलं आहे.